नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव दीपक शंकर पाटील, राहणार वाठार, तालुका जिल्हा सातारा.
चालेल. आता हा जो प्लॉट आहे वांग्याचा, बरोबर, किती क्षेत्र आहे?
पंधरा गुंठे.
पंधरा गुंठे. ह्याला काय काय बेसोडस वापरलं?
स्टार्टलाच एस एस एम वापरले.
बरं, एस एस एम वापरले. आणि आत्ता परत बेसोडस?
आत्ता ह्यो आपला काय कृषी अमृत आणि R N P H.
कृषी अमृत, आर एन P H.
बरं,
त्या एस एस एम बरोबर आपण कृषी अमृत वापरलं.
हां बरोबर.
हो.
आणि हा दुसरा बेसोडस परत रिपीट केला आहे.
दुसरा डोस डोस
बरं, तर मला सांगा आत्तापर्यंत किती माल तुटला या प्लॉटमध्ये?
दोन टन झाला आहे.
दोन टन. बरं, आणि सरासरी दर काय भेटतोय?
दर पंचवीस ते पस्तीसच्या दरम्यान राहते.
बरं, मग किती पैसे झाले आत्तापर्यंत?
सर पन्नासच्या प्लस आहे.
पन्नास प्लस झाले, बरोबर, पन्नास हजार रुपये. आणि खर्च किती झाला असेल अंदाजे?
दहा एक हजार.
दहा एक हजार रुपये खर्च झाला असेल, बरोबर. तर काय वाटतं SCT वैदिक वापरल्यानंतर काय?
नाही, रिझल्ट पण चांगला, जमिनीचा पोत सुधारतोय, पानांची रुंदी म्हणा किंवा सेटिंग वगैरे चांगलं येते व्यवस्थित.
बरं बरं. आणि किडीला उत्पादन वाढलं.
मालाचं उत्पन्न पण वाढते ना, वाढले चांगलं.
ह्याच्या आधीची परिस्थिती काय होती?
ह्याच्या आधीच परिस्थिती ऊस जर होता त्या ह्याच्यामध्ये तर गुंठ्याला टनाच्या पुढे गेलंच कधी नव्हतं, कधी जातच नव्हतं.
बरं बरं. गुंठ्याला टनाच्या पुढे जातच नव्हता या रानात. बरं, आणि आत्ताच वांग्याचे तुमचे पन्नास हजार रुपये झाले.
वांग्याचे हो अठरा महिन्यात ते पंचेचाळीस हजार कमीपेक्षा हे बरं आहे ना.
बरं बरं. आणि तुम्ही सांगू जा, बंधूंची ह्याच्या आधी वांगी होती आपण.
वांगी होती हो,
बरं, काय परिस्थिती त्याची?
कीड जास्त आणि माल कमी ना.
माल कमी.
हो,
आणि आता तुम्हाला किती पट माल वाढला त्यांच्यापेक्षा, म्हणजे त्यावेळेसच्या वांग्याचा ना?
अहो त्याला मग आठवड्याला चाळीस ते पन्नास किलो जास्ती असतं म्हणा, किंवा आठवड्याला साडेतीनशे चारशे किलो निघते.
आणि तुम्हाला आठवड्याला किती होतं? साडेतीनशे चारशे किलो लागते. बरं, आणि तुम्ही पण सांगत होता बाजारातला काय अनुभव आहे?
हा बाजारात अनुभव म्हणजे ह्या वांग्याला माणूस आवर्जून घेते, चकाकी चांगली आहे, चव चांगली आहे.
बरं बरं.
दुसऱ्या वांग्यापरास एक चार पाच पाच रुपयाने जास्त पावशेरनं जाते.
पावशे जाते, म्हणजे पाच दहा रुपये तुम्हाला तर.
हो, जास्तच भेटतो.
बरं, तुम्ही कसं विकत होता?
शे आपण वीस रुपये पावशेरने विकतो, तीसला अर्धा किलो, वीसला पावशेर, बाकीची दहा रुपये पावशेरपर्यंत आली होती, घालत होती.
बरं, आणि बरं बरं, म्हणजे दर पण तुम्हाला वाढवून भेटला.
दर पण चांगला वाढवून भेटला आणि चव पण चांगली असल्यामुळं माणूस विचारत येते वांगा आहे का हो माग.
येतं आहे, म्हणजे माणूस माघारी येते, शेतकरी माघारी येते. काय?
आणि कसं होतं, बाजारला जास्त करून लेडीज जास्त येते ना, लेडीज नेली की घरात चव बघितल्याशिवाय परत तर येत नाही, हुडकत येते.
बरं, हां, येत नाही, हुडकत येते, बरोबर.
हो,
आणि तुम्ही ते सांगत पण होता वांगं किती दिवस ठेवलं?
वांग आपण इथलं नेलं होतं, आठ दिवस वांगं ठेवलं होतं, आठ दिवस बिन फ्रीजचा हाय असं वांगं राहिलं होतं, हाय असं वांगं राहिलं होतं.
बरं, बिन फ्रीजचं हाय असं राहिलं.
आत्ता वांगं त्याचा फोटो माझ्यापाशी आहेत, पाठवेल मी तुम्हाला परत.
बरं, फोटो तुमच्यापाशी आहेत. काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
भागातल्या शेतकऱ्यांना म्हणजे हे वापरा चांगला आहे, वापरलं तर रानाचा पोत सुधारतोय,
बरं,
रानाचं प्रदूषण, आरोग्य पण चांगलं राहते माणसं.
आरोग्य बी चांगलं आहे, विदाऊट केमिकलमध्ये असल्यामुळे माणसांनी बी चांगलं आहे आपल्या खायासाठी.
आरोग्य चांगलं. बरं बरं, म्हणजे अनुभव चांगला आला आहे सुरुवातीपासून वापरताय त्यामुळं.
अनुभव चांगला, पहिल्यांदाच वापरले आणि अनुभव चांगला आहे, पहिल्या ह्यातच अनुभव चांगला आला आहे.
बरं बरं बरं
आता यांनी बेसल डोस जो भरला याला, ते बेसल डोस भरायसाठी म्हणून कुदळ वापरायचं म्हणून यांनी कुदळ घेऊन आली होती, तर यांनी हातानं
बरं,
कुदळ परत.
उकरून टाकला.
म्हणजे आ काय?